स्थळ M G M college, Sambhajinagar. मुलींना त्रास देत कॉलेजसमोर बी एम डब्ल्यू घेऊन हिरोगिरी करणाऱ्या, धिंगाणा घालणाऱ्या टवाळखोरांची मस्ती पोलिसांनी कशी जिरवली पाहूयात. दहा सप्टेंबरला सिडको पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल करण्यात आली होती. सिडको येथील एम जी एम कॉलेज परिसरात दोन टवाळखोर कॉलेजसमोर टवाळक्या करत होते. विना क्रमांकाची पांढऱ्या रंगाची B M W sports bike घेऊन कर्कश आवाज करत कॉलेजसमोर हिंडत होते. हॉर्न वाजवत मुलींसमोर वेडीवाकडी बाईक चालवत त्यांना घाबरवत सुद्धा होते. त्यांचा पाठलाग करत होते. एवढंच करून हे टवाळखोर थांबायचे नाही, तर अश्लील हावभाव करत मुलींचे व्हिडिओही ते काढत, इंस्टाग्रामवर व्हायरल करत. ही सगळी माहिती कॉलेजच्या विद्यार्थिनींनी पोलिसांना दिली. या तक्रारीची दखल घेत पोलिसांनी गोपनीय तपास सुरू केला. आरोपींची त्या परिसरात दहशत इतकी होती की बोलण्यास इतर कुणी पुढे येत नव्हतं. पोलिसांनी अखेर तपासाची चक्र फिरवली आणि शेख समीर शेख, सय्यद इजाज सय्यद या दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. यापैकी एक आरोपी हा बाईक चालवून हिरोगिरी करायचा, तर दुसरा व्हिडिओ शूट करायचा. या दोन आरोपींवर पोलिसांनी I T act आणि विनयभंगासह तब्बल चौदा कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. या टवाळखोरांची महागडी बी एम डब्ल्यू बाईक देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. पोलिसांनी मुसक्या आवळताच माझ्याकडून चूक झाली आहे, तुम्ही असं करू नका असं म्हणत या टवाळखोराने माफी देखील मागितली आहे.
हेलो, मेरा नाम समीर शेख है. मैं सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हूँ. इंस्टाग्राम पर मैं रील्स बनाता हूँ. मेरा कंटेंट स्पोर्ट्स बाइक का रहता. मैं एक इस रील बना रहा था एमजीएम कॉलेज के अंदर. वहाँ पर मैं गाड़ी को रेव किया, उससे दो लड़की डर गई. डरने के बाद मेरे पे गुना दाखिल हुआ. तो मैं आप तमाम लोगों से रिक्वेस्ट करूँगा कि ऐसी हरकत कोई ना करे, किसी से आपकी वजह से किसी को तकलीफ पहुँचे. और एज अ बाइकर मैं कहना चाहूँगा कि मेरे से एक मिस्टेक हो गई, आप वो मिस्टेक ना करें और मैं सबसे माफ़ी चाहता हूँ. I am so sorry.
M G M परिसर आणि इतर महाविद्यालयांच्या आवारात अशा प्रकारे धिंगाणा घालणाऱ्या टवाळखोरांवर पुढे अशीच कारवाई केली जाईल असं पोलीस आयुक्त प्रवीण कुमार म्हणालेत. दरम्यान या टवाळखोराची पोलिसांनी मस्ती जरी जिरवली असली तरी पुढे अशा प्रकारे धिंगाणा घालणाऱ्या टवाळखोरांवर अशीच कारवाई केली जाईल असा इशारा देखील पोलिसांनी दिलाय.